नमस्कार, Shree Datta Capital मध्ये आपले स्वागत आहे. आजचा आपला पिन ड्रॉ क्रमांक 3 होत आहे. आजची तारीख आहे 27 मे 2025. तर मी ड्रॉला सुरुवात करते. जे विनर आहेत ते मी कॉईन साईडला काढले आहेत आणि ज्यांनी पैसे नाही भरले ते कॉईन मी साईडला काढले आहेत. विनर आहेत ते 51, 81 आणि ज्यांनी पैसे नाही भरले ते 2, 3, 4, 5, 8, 11, 16, 21, 24, 25, 28, 30, 31, 42, 57, 65, 66, 68, 82, 86, 87, 97, 100. ड्रॉला सुरुवात करते मी. हंडी बघू शकता तुम्ही, पूर्ण रिकामी आहे. आता मी कॉईन टाकते याच्यामध्ये. 1, 6, 7, 9, 10. 12, 13, 14, 15, 17, 18, 19, 20, 22, 23, 26, 27, 29. 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40.
41, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50. 52, 53, 54, 55, 56, 58, 59, 60. 61, 62, 63, 64, 67, 69, 70. 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80. 83, 84, 85, 88, 89, 90. 91, 92, 93, 94, 95, 96, 98, 99. coin टाकून झाले आहेत. आमचे कस्टमर येतील आणि कॉईन काढतील. हात दाखवा. पूर्ण हलवा आणि 36 नंबर लमा भंडारी यांना कॉईन लागलेला आहे. मॅडम, तुमचे खूप खूप अभिनंदन.